महाराष्ट्रामध्ये सगळीकडे असंच वातावरण आहे. जिकडे कधी शिवसेनेची ताकद नव्हती तिथे देखील लोक जे आहे उत्साहाने जे आहे, आज काय आम्ही नवीन फक्त पोकळ आश्वासन देण्यासाठी इथे आलो नाही. ज्यांच्या मागे ताकदीने उभे राहा, शिवसेनेच्या मागे ताकदीने उभे राहा. बघा कोण एक नंबर कोण दोन नंबर याच्यावरती आम्ही कधीच पडलो नाही आणि ताकद जी आहे शिवसेनेची शंभर टक्के वाढेल. आणि ज्यांनी कधी कार्यकर्त्याला सन्मानच दिला नाही त्याची परिस्थिती अशीच होणार आहे आणि आज देखील तीच परिस्थिती आहे. कालपासून नंदुरबार असेल, धुळे, जळगाव, नाशिक आणि आता या पाथरीमध्ये आजची पहिली सभा झाली आणि पहिली सभा देखील दणदणीत जी आहे ही या ठिकाणी पार पडलेली आहे. आणि महाराष्ट्रामध्ये सगळीकडे असंच वातावरण आहे. जिकडे कधी शिवसेनेची ताकद नव्हती तिथे देखील लोक जे आहे उत्साहाने जे आहे हे सहभागी होत आहेत प्रचार सभेमध्ये, जाहीर सभेमध्ये. शिवसेनेची ताकद जी आहे ही सगळीकडे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जे आहे, गावोगावी जे आहे वाढलेली आहे. आणि मला वाटतं एक वेगळं चित्र जे आहे ह्यावेळेस या नगर परिषदेमध्ये, नगरपंचायतीमध्ये, नगरपालिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. पाथरीमध्ये आपल्याला माहिती आहे की सईद खानच्या माध्यमाने अगोदरच मोठी विकास कामं जी आहेत, मोठा निधी राज्य सरकारच्या माध्यमाने माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमाने ऑलरेडी पाथरीमध्ये आलेला आहे. आज काय आम्ही नवीन फक्त पोकळ आश्वासन देण्यासाठी इथे आलो नाही, आज लोकांना वचन देण्यासाठी आलो की पाथरीकरांनी जे आहे हे सईद खानच्या मागे आमचं जे उमेदवार आहेत नगराध्यक्ष पदाचे आसिफ खान यांच्या मागे ताकदीने उभे राहा, शिवसेनेच्या मागे ताकदीने उभे राहा. जे आतापर्यंत दिलंय त्याच्यापेक्षा अजून जास्त निधी जो आहे हा या पाथरीकरांना पाथरी शहरामध्ये जे आहे या मिळेल. पाण्याची व्यवस्था असेल, रस्त्यांचा प्रश्न असेल, त्याचबरोबर अंडरग्राऊंड ड्रेनेज असेल, हिंदू स्मशानभूमीचा विषय असेल, हे सगळे विषय या पाथरीकरांना जे आहे हे सरकारच्या माध्यमाने, शिंदे साहेबांच्या नगरविकास खात्याच्या माध्यमाने जे आहे हे शंभर टक्के. आज सईद खान जो आहे नगरसेवक नाही, आमदार नाही, कोणी नाही, ते नगरसेवक नाही, पण तरी पण शेकडो कोटीपेक्षा जास्त निधी जो आहे हा या पाथरीमध्ये आलेला आहे. लोकल राजकारण जे आहे खूप काही काही वेगवेगळ्या प्रकारे जे आहे होत असतं या ठिकाणी. सईदला मी एवढं सांगितलं आहे की तुझं तुझ्या मागे जे आहे, सईदच्या मागे शिवसेना जी आहे, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब पूर्ण ताकदीने उभे आहेत आणि आतापर्यंत त्याचा प्रत्यय जो तुम्हाला आलेला आहे. बाकी लोकल राजकारण काय होतं, आज आपल्या नगर परिषदेची निवडणूक आहे, त्याच्यावरती कॉन्सन्ट्रेट करून आपला नगराध्यक्ष कसा निवडून येईल त्याच्यावरती सगळ्या कार्यकर्त्यांनी काम करायचं. बघा कोण एक नंबर कोण दोन नंबर ह्याच्यावरती आम्ही कधीच पडलो नाही. आमचा पक्ष जो आहे आज शिवसेनेची ताकद जी आहे ती आज वाढलेली आहे. आज ग्रामीण भागामध्ये देखील शिवसेनेची ताकद मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे. मगाशी म्हणालो की जिथे कधीच शिवसेना लढली नव्हती त्या ठिकाणी देखील शिवसेना इलेक्शन जे आहे नगर परिषदेच्या पुढे येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद असेल, महापालिका असेल, आणि ताकद जी आहे शिवसेनेची शंभर टक्के वाढेल. आता मी कालपासून आहे ना, मी तुम्हाला सांगितलं नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक आणि मग रात्री संभाजीनगरला आलोय. तर त्या परिस्थितीमध्ये मला जे आहे हे पूर्ण त्याची इन्फॉर्मेशन घेता आलेली नाही. नक्कीच त्याच्याबद्दलची माहिती घेऊन, पण मला वाटतं त्याच्यामध्ये इलेक्शन कमिशन जे आहे हे सगळ्या गोष्टी बघते आणि त्याच्यावरती लवकरच आपल्याला कळेल. कार्यकर्त्याला जेव्हा नेता लक्ष देत नाही कार्यकर्त्यावरती. आज बघा तुम्ही निवडणुकीमध्ये तुम्हाला कुठले पक्ष दिसत आहेत? जे महायुतीचे पक्ष आहेत तेच प्रचार करताना तुम्हाला दिसत आहेत, त्यांचेच नेते दिसत आहेत. शिंदे साहेब आज दिवस रात्र एक करतायत. ही कार्यकर्त्याची निवडणूक आहे. खासदारकी झाली, आमदारकी झाली, नेत्यांची निवडणूक संपली आणि ज्या नेत्यांना निवडून देण्यासाठी ज्या कार्यकर्त्यांनी काम केलं आज तो कार्यकर्ता देखील निवडून आला पाहिजे. याच्यासाठी आमचे सगळे मंत्री असतील, आमचे सगळे नेते असतील, शिंदे साहेब स्वतः दिवसामध्ये आठ आठ सभा घेत आहेत. तर कार्यकर्त्याला कशी ताकद द्यायची ही शिंदे साहेबांना बरोबर माहिती आहे. म्हणून आज सगळीकडे जे आहे हे शिवसेनेचे उमेदवार जे आपल्याला उभे राहायला पाहायला मिळत आहेत आणि ज्यांनी कधी कार्यकर्त्याला सन्मानच दिला नाही त्याची परिस्थिती अशीच होणार आहे. आणि आज देखील तीच परिस्थिती आहे की कार्यकर्ता आहे वाऱ्यावरती, तुम्ही तुमची निवडणूक लढा, जिंकले तर तुम्ही आमच्या पक्षाचे, नाही जिंकले तर तुम्ही तुमचं बघून घ्या, अशी परिस्थिती आहे.